नांदगाव खंडेश्वर तालुक्यात अकाली पावसामुळे अचानक पंधरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजतापासून विजेच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली असता रात्रीच्या वेळी कांदा उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी, वीटभट्टी व विद्युत विभागाला मोठ्या प्रमाणात झटका बसला. अनेक ठिकाणी विद्युत पोल वाकले, झाडे कोलमडली व प्रचंड नुकसान झाले. हे प्रमाण एवढे भयानक होते की काही रस्तेही जाम झाले असून विजेच्या लपंडावाने रात्रभर लोकांची झोप खराब झाली. यावर्षी वारंवार वादळी पाऊस येत असल्याकारणाने शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकाला फटका बसत आहे. उन्हाळ्यात जनावरांना चारा कोठून मिळेल व पिण्यासाठी पाणी कोठून आणायचे हा प्रश्न आणखी काही महिन्यातच उभा राहणार आहेच. तालुक्यातील संपूर्ण नुकसान किती आहे हे कृषी विभागाचे सर्वेक्षण झाल्यावरच कळणार आहे. तरी महसूल प्रशासनाने तात्काळ सर्वेश आदेश द्यावे अशी चर्चा जनतेमध्ये आहे. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.